जर दैदिप्यमान इतिहास आपला असेल तर त्या इतिहासाचे नुसते गोडवे गाऊन किंवा कपाळावरती चंद्र लावून दाढी वाढवून आणि भगवं वादळ भगवं वादळ नुसतीच गर्जना केल्यापेक्षा शिवविचारांचा हा जो काही भगवेपणा आहे अखंड हिंदुस्थानमध्ये घेऊन जाऊन खऱ्या अर्थानं शिवविचाराचं पारायण आपण केलं पाहिजे. या प्रसंगी सांगत असताना मला सांगायचे की छत्रपती शिवाजी महाराजांनी लढाया केल्यात, पण लढाया किती केल्यात अतिशय हाताच्या बोटावर मोजता येतील एवढ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी लढाया केल्यात. उर्वरित जर काय केलं असेल तर महाराजांनी सगळ्यात जास्त काय केलं तर महाराजांनी मोहिमा उघडलेल्या आहेत आणि या यशस्वी मोहिमा महाराजांनी केल्यात. त्याचबरोबर महाराजांनी छापे सुद्धा घातलेले आहेत आणि स्वराज्यातल्या जनतेला या ठिकाणी स्वराज्यामध्ये स्वकामी कामी येण्यासाठी म्हणून एक प्रेरणा दिली. आणि म्हणून मध्ययुगीन काळामधला यदुनाथ सरकार नावाचा जो काही लेखक आहे त्यानं शिवाजी अँड his times नावाचा शिवचरित्र लिहिलेलं आहे, ते इंग्रजी विषयात आहे, इंग्रजी भाषेत आहे. आणि त्याचबरोबर त्यानं शिवाजी the house नावाचा सुद्धा एक ग्रंथ लिहिला आणि त्यानं लिहित असताना सांगितलं की मध्ययुगीन हिंदुस्थानातील सगळ्यात आणि सगळ्यात बुद्धिमान आणि रचनात्मक कार्य करणारा जर कोण व्यक्ती असेल तर तो खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज आहे. आणि म्हणून तो बुद्धिमान तर होताच, परंतु त्याच्या कालातीत इतिहासातून आपल्याला जो वारसा मिळालेला आहे तर तो एक लोकनेता म्हणून या ठिकाणी जन्माला आला, परंतु त्याच्या आपल्याला एकूणच इतिहासातून असं लक्षात येतं की आपल्या बुद्धीला सचेत करणारं नवे नवे तर आपल्या आपल्याला अतिउच्च पराक्रम करावा अशा प्रकारची स्फूर्ती देणारं व्यक्तिमत्व ते आहे. आणि म्हणून साताऱ्याचा प्रशासक असणारा ग्रँडअप जेव्हा इंग्रजी इतिहासकार आहे परंतु त्यानं मराठ्यांचा इतिहास लिहिला, त्यानं सुद्धा लिहित असताना लिहिलं की महाराज हे फक्त मराठ्यांचे काय तर राष्ट्रनिर्माते नव्हते, तर त्यांनी इथल्या गोरगरीब शेतकरी कष्टकऱ्यांचं राज्य उभं व्हावं आणि म्हणून प्रयत्न केलेला आहे, म्हणून ते इतिहासासाठी स्फूर्तिदायक आहेत. मित्रांनो, इतकंच नाही तर महाराजांनी काय केलं, महाराजांनी सगळ्यात महत्त्वाचं काम केलं. या पृथ्वी तलावर जर बदल करून आणायचा असेल, बदल घडवून आणायचा असेल तर या पृथ्वी तलावर ज्या काही निर्माण करणाऱ्या गोष्टी आहेत, निर्मिती करणारी गोष्टी आहेत, त्या आपण घेरल्या पाहिजेत, त्याच्यात पहिले बदल केला पाहिजे. आणि म्हणून सगळ्यात पहिले जर फोकस कुठे केला असेल महाराजांनी तर महाराजांनी फोकस केलं शेतीवरती, कारण शेती हा व्यवसाय सगळ्यात जुना आहे आणि ह्या जुन्या असणाऱ्या शेती व्यवसायाला जेव्हा प्रकृती आणि मनुष्य या दोघांचा संगम होतो तेव्हा ते फळाला येत असतं. आणि म्हणून पंचमहाभूतांच्या असंख्य अशा कालावधीमधून जी काही ऊर्जा साचलेली आहे या ऊर्जेला जेव्हा मनुष्य नावाच्या व्यक्तीच्या परिश्रमाचा स्पर्श होतो आणि तेव्हा ती फळाला येत असते आणि ती गुणाकाराच्या रूपात फळाला येते. मग जेव्हा हे लोकांना माहिती झालं की शेती ही बेरजेत नाही तर काय आहे, गुणाकारात वाढणारी आहे, आणि म्हणून इतिहासच असा प्रेरणा देणारा ठरला की त्या शेतीला, त्या त्या बचतीला लुटण्याचं काम या ठिकाणी माणसाने केलं. आणि म्हणून शेतकरी नागावला गेला होता, इथला सर्वसामान्य कष्टकरी माणूस नागावला गेला होता, त्याच्या आयुष्यातला जे सुख आहे तो हिरावून घेतलं गेलं होतं. आणि म्हणून महाराजांच्या पस्तीस वर्षाचा जर आपण इतिहास आणि संघर्ष जर बघितला तर आपल्या असं लक्षात येतं की महा बघा लढाया राजा होण्यासाठी करावे लागतात, पण लोककल्याणकारी राजा जर व्हायचं असेल तर इथल्या लोकांची पोटच्या पोरासारखी काळजी घेऊन संगोपन करावं लागतं, त्यांचा सांभाळ करावा लागतो. नवे नवे महाराजांनी काय केलं तर इथल्या भूमिपुत्रांना त्यांच्या आयुष्यात सुख यावं किंवा परकीय स्वात परकीय गुलामीतून त्यांना मुक्त करण्यासाठी या इथल्या लोकांच्या, उपेक्षित लोकांच्या, गोरगरीब लोकांच्या ज्यांचं त्यांचे हक्क मिळवून देण्यासाठी जी लढाई उभी केली मित्रांनो, त्यामुळं महाराज हे इतर राजांपेक्षा वेगळे आहेत. आणि म्हणून लोकशाही राज्यात सुद्धा त्यांचा उल्लेख खऱ्या अर्थानं एक आदर्श राजा म्हणून करावा असाच आहे. मित्रांनो, जाता जाता एवढंच म्हणेल, मी नव्हे तंत्रज्ञ मोठा, तंत्र नव्हते माहिती, चार धोंडे जोडणारी ही किनाऱ्याची समा, फक्त तिचा चिखल व्हावा म्हणून अंतरी मी वळलो आणि या नदीचा घाट छोटा बांधून मी चाललो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.